नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की माधवीताई बारशासाठी आलेले असतात आणि त्या बघतात तेव्हा कार्तिकही तिकडे असतो. आता कार्तिकला बघून त्यांना खूप राग येतो आणि मग त्या लगेच तिकडनं जायला निघतात. तेव्हा मा मुक्ता त्यांना थांबवायचा प्रयत्न करते, तर लगेच त्या म्हणतात की हा माणूस इथे असेल ना तर मी इथे एक मिनिटही अजिबात थांबणार नाही. आता हे ऐकल्यावरती सागर कार्तिकला ओढतो आणि त्याला म्हणतो की आत्ताच्या आत्ता इकडनं निघून जा. त्यावरती का कार्तिक पण साळसूदपणाचा आव्हानात मुद्दाम हात जोडतो आणि सगळ्यांना म्हणतो मी येतो आता, आणि तिकडनं जायला निघतो. त्यात आता पुरुभाऊ माधवीताईंना घेऊन खाली आलेले असतात. तेव्हाच माधवीताई बघतात तर तिकडनं एक गाडी चाललेली असते आणि ती गाडी सावनीची असते. त्यावरती माधवीताई खूप ओरडतात आणि त्या गाडीला थांबवा थांबवा म्हणून ओरडत असतात. आता पुरुभाऊ मा माधवीताईंना घरात घेऊन येतात तर माधवीताई सांगता मी आता ती गाडी बघितली. त्यावर मुक्ता म्हणते कोणती गाडी? मग ती माधवीताई सांगतात की ज्या गाडीने मला उडवलं होतं ना ती गाडी होती ती. आता हे ऐकल्यावर मुक्ता ही आश्चर्यचकित होती की ती गाडी इथे कशी काय. त्यावरती आदित्यही खूप घाबरतो कारण त्याला माहिती असतं ती गाडी त्याच्या मामाचीच असते. आता इथे सागरही खूप घाबरलेला असतो माधवीताईंनी गाडी ओळखली म्हणून. आता सागर खरं काय आहे ते सर्वांना सांगेल का हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.